म्हणून मी नेहमी सांगतो, आपल्या घरी वैदिक ब्राह्मणांना बोलवत असताना विद्वानातल्या विद्वानांना बोलवत चला. 2 रुपये जास्त खर्च झाले तर करा, त्याकरता नाही खर्च करणार तर कुणाला खर्च करणार? त्यात तुम्ही साधा मुद्दा सांगा, हार्टचं ऑपरेशन तुम्ही कुठल्या तरी फडतूस डॉक्टरकडून करून घ्याल का? ए BMS वाल्याकडनं नाही म्हणले स्वस्तात करतोय तो, कापून टाक म्हणले, चालेल का? मग त्याच्यापेक्षा हे महत्वाचं आहे. त्यातला मास्तर बोलवाल की नाही? दोन गोष्टी होतात यांनी, त्या लोकांवर अभ्यासाची जबाबदारी वाढते. अरे सगळा समाज सावध झालाय बरं, आता लोक असं काही बोलवत नाहीत, मग नीट अभ्यास केला पाहिजे. एक गोष्ट होते की अभ्यासाला लागतात, आणि दुसरी गोष्ट ज्यांनी अभ्यास केलाय त्यांच्या अभ्यासाचं चीज होतं. नाही तर सध्याच्या काळामध्ये घनपटी घरात बसून आहेत आणि ज्याला काही येत नाही ते फिरत आहेत. आहे की नाही विचार, गुरुजींना विचार. नीट येत नाही काही नाही, त्या लोकांना खूप भाव आहे. आणि त्यामुळं होतं काय माहिती आहे का, आपला कर्म फलद्रूप होत नाही हो. कर्म फलद्रूप व्हावं वाटतं की नाही आपल्याला? ती छोटी पूजा आपल्याला चांगली व्हावी असं वाटतं की नाही? म्हणजे ती देवांपर्यंत पोहोचावी असं वाटतं का? का स्वस्तात भागवावं असं वाटतं? क्वालिटी पाहिजे का नको तुम्हाला? जशी इथे क्वालिटी असते तसे तिथे पण क्वालिटी आहे. चांगल्यात चांगल्या लोकांना बोलवा. परिणाम असा होतो की समाजात असा निरोप जातो की नाही व्यवस्थित पाहिजे बरं, अभ्यासाची जबाबदारी वाढते. आणि म्हणून उद्गाता नावाची जी पोस्ट आहे त्या देवदत्त ब्राह्मणांनी उद्गात्यासाठी कोणाला बोलवलं, ज्यांचं भरपूर नाव गाजलं होतं त्यावेळेला सामगायनामध्ये, त्यांचं नाव गोभिल ऋषी. गोभिल नावाचे ऋषी होते. अप्रतिम गाणं. हे जे गाणारे लोक असतात ना, तुम्ही सामवेद नीट ऐका आणि इस्लाम धर्माची त्या भागातल्या लोकांची बांग नीट ऐका. 1000 शाखा होत्या सामवेदाच्या, 1000 शाखा. बाकीच्या 10-20 10-20 शाखा आहेत. ऋग्वेदाच्या 2च आहेत, शाकल आणि बाष्कल. सध्या त्यातली बाष्कल जवळपास संपली आहे, शाकला शाखा थोडी शिल्लक आहे. 1000 शाखा होत्या. आणि आज अफगाणिस्तान, अरब देश आहेत ना, इकडे सगळे होते सामवेदी लोक, संपले ते. यज्ञाच्या ज्वाळा बंद झाले की तो देश आपल्यापासून तुटत गेलाय. पण तरी मी नेहमी सांगतो, तुम्ही एखादा साम गाणारा व्यवस्थित प्रॉपर साम गाणारा ऐका आणि तुम्ही त्या इस्लाम धर्मीय लोकांनी दिलेली बांग ऐका, तुम्हाला कुठेतरी साम्य जाणवेल. बिस्मिल्लाह रहमान रहीम, या काना पजो अय्या काना स्तईन, इहदीन मुस्तफा लल्लजीना मालिके उमेदीन, आलं की नाही तिकडं, तिकडच्या सारखं? तिकडं जाऊन आल्यासारखं वाटलं की नाही अरबस्तानात? हे आपला सामवेद आहे. हे बात नीट आहे का? अभ्यास करणाऱ्याला कळतं की सगळं जग आपलं आहे. ही जी बांग देण्याची पद्धत आहे ना, ही समर्थांनी खूप ठिकाणी ऐकली आणि विचार केला आपलं असं काहीतरी मराठीत असलं पाहिजे, आणि त्याच्यातून मनाचे श्लोक निघाले. मना सज्जना भक्तिपंथे, सकाळी रामदासी निघायचे हो असे, बरोबर तशीच बांग. अरे सावध व्हा, समर्थाचिया सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे, जयाची लीला वर्णिती लोकतीनी, नुपेक्षी कदा राम दासाभिमानी. बोला जय जय.
जय जय रघुवीर समर्थ.
हा.